अघोषित शाळा टप्पा वाढ, जुनी पेन्शन योजना, आश्रमशाळा वेळ बदलणे या विषयांवरती लवकरच मुख्यमंत्र्यांसोबत बैठक जी आहे ती होऊ शकते. मंत्रालय स्तरावरती शिक्षकांचे प्रलंबित प्रश्नांसंदर्भात जोरदार हालचाली, जोरदार पाठपुरावा सुरू झालेला आहे. परंतु हा पाठपुरावा फक्त निवडणुकांपुरता राहतो की निवडणुकीच्या आधीच निर्णय लागतो हे मात्र येत्या काळामध्ये स्पष्ट होईल. एक महत्त्वपूर्ण घडामोड आज मंत्रालयामध्ये झालेली आहे. पाठपुरावा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. राज्यातील शिक्षकांच्या विविध समस्यांसाठी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची आज ज्ञानेश्वर म्हात्रे सर, जे शिक्षक आमदार आहे कोकण विभागातील, यांनी भेट घेऊन अघोषित शाळांना अनुदान देणे, एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून ज्या अंशतः अनुदानित शाळा आहे आणि अघोषित शाळा या सर्वांना प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक या सर्वांना टप्पा वाढ घोषित करणे, जुनी पेन्शन योजनेचा निर्णय ताबडतोब करावा, चार टक्के डी ए वाढ मिळावा, संच मान्यता निकष रद्द करणे, आश्रम शाळा वेळ बदलणे, दिव्यांग शाळा अनुदान आणि अन्य जे शिक्षण क्षेत्रातील प्रलंबित विषय आहे यांच्यावरती चर्चा केली. शालेय शिक्षण मंत्री माननीय दीपकजी केसरकर यांना सूचना देतो, मागील वेळेस राहिलेली मीटिंग लावून प्रश्न निकाली काढू असे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी जे शिष्टमंडळ माननीय शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांच्या नेतृत्वाखाली शिक्षकांचं जे शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांना भेटण्याकरिता गेलेलं होतं, पाठपुरावा करण्यासाठी गेलेलं होतं, त्यांना हे आश्वासन आता दिलेलं आहे का लवकरच या संदर्भात आपण मीटिंग लावू शालेय शिक्षण मंत्र्यांबरोबर. तर आता काही दिवसांपूर्वीच या संदर्भात शिक्षकांकडून देखील पाठपुरावा जो आहे शिक्षक आमदार यांच्याकडे झालेला होता. त्यानुसारच आज जे आहे कोकण विभागाचे शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांनी तत्काळ दखल घेऊ घेतली आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची भेट जी आहे ती घेतलेली आहे. लवकरच बैठक लागणार व हालचालीला वेग येणार व आपले प्रश्न सुटणार असे वाटते, अशी माहिती जी आहे ती शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून देण्यात येत आहे. तसेच पुढे जाऊन सूचक वक्तव्य देखील शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आलेलं आहे की काही दिवसात प्रश्न जर सुटला नाही तर लवकरच शिक्षकांच्या हिताचा योग्य निर्णय जो आहे तो घेऊ, असे देखील माहिती शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून ही देण्यात आलेली आहे. आज माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची भेट जी आहे ती सर्व शिक्षकांकडून घेण्यात आलेली आहे. त्यामुळे आता जे शिक्षकांचे जे प्रलंबित प्रश्न आहे, अघोषित शाळांना अनुदान देणे, एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून अनुदानाचा टप्पा वाढ जो आहे तो प्रचलित नियमानुसार देणे, त्याचसोबत जुनी पेन्शन योजना असेल आणि आश्रमशाळेतील शिक्षकांच्या वेळ बदल्याचा प्रश्न जो आहे यावरती कशा पद्धतीने निर्णय जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर हे शिक्षकांना जो जवळपास दोन हजार पासूनचा हा जो प्रश्न आहे की आज दोन हजार चोवीस उलटलेला आहे. चोवीस वर्षाचा जो वनवास आहे शिक्षकांचा, अंशतः अनुदानित शिक्षकांना अनुदान देण्याचा निर्णय हा शिंदे फडणवीस सरकार घेणार का? कारण दोन हजार साली म्हणजे काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये हा शिक्षकांना कायम विनाअनुदानितचा जो कलंक आहे तो त्या ठिकाणी लावण्यात आलेला होता. यामध्ये असंख्य शिक्षकांचा बळी त्या ठिकाणी गेलेला आहे आणि त्यामुळं आता निश्चितच शिंदे फडणवीस सरकारकडे एक सुवर्ण संधी आहे. शिक्षकांना जो चोवीस वर्षाचा संघर्ष आहे तो कुठेतरी त्यांना न्याय मिळवून देण्याकरिता शिंदे फडणवीस सरकार निर्णय घेणार का, की याआधीचे ज्या पद्धतीने सरकार आले आणि त्यांनी फक्त मीटिंग लावू, आज मुख्यमंत्र्यांची वेळ घेणारे, उपमुख्यमंत्र्यांची वेळ घेणार आहे आणि अर्थमंत्र्यांची वेळ घेणारे, बैठक लावू, मुख्यमंत्र्यांना वेळ नाही, असे जे उत्तर जे आहे ते या आधीच्या सरकारमध्ये शिक्षकांना तोंडपाठ होते आणि सकारात्मक आहे. त्यामुळं आता या आधीच्या सरकार आणि आत्ताचं जे सरकार आहे यामध्ये निश्चितच शिक्षकांना जो निर्णय झाल्यानंतर योग्य तो निर्णय शिक्षकसुद्धा मतदानाच्या वेळेस घेतील असं देखील माहिती शिक्षकांकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे आता सर्व ज्या गोष्टी आहे त्या शासनाच्या हातामध्ये आहे, सरकारच्या हातामध्ये आहे. येत्या काळामध्ये काही विभागांमध्ये शिक्षक आमदार, पदवीधर आमदारकीच्या निवडणुका देखील या होणार आहे आणि त्याला देखील याचा कुठेतरी फायदा जो आहे, कारण साठ हजार शिक्षकांचं हे मतदान जे आहे ते या अंशतः अनुदानित शिक्षकांमध्ये म्हणजे टप्पावाढीचा जो प्रश्न आहे तर टप्पावाढीचा जरी प्रश्न शिंदे फडणवीस सरकारकडून सोडवला तरी साठ हजार शिक्षक आणि त्यांचे कुटुंबीय यांचं मतदान, एक गठ्ठा मतदान जे आहे ते शिंदे फडणवीस सरकारसोबत राहू शकतं. तर येत्या काळामध्ये कशा पद्धतीने निर्णय होतो हे देखील पाहणं औचित्याचं ठरणार आहे. का या हालचाली फक्त निवडणुकी पुरत्या आहे आणि निवडणूक झाल्यानंतर वेगळं काहीतरी चित्र पाहायला मिळतंय का, हे देखील आता येत्या काळामध्ये पाहणं खूप याबद्दलची उत्सुकता ही शिक्षकांमध्ये आहे. त्याची देखील माहिती आल्यानंतर काही नवीन नवीन घडामोडी मंत्रालय स्तरावरती झाल्यानंतर त्या देखील आपण पुढे बघणार आहोत.